Pregnancy दरम्यान मला हाय बीपी झाला आहे हे मला कसे कळेल? प्रेग्नन्सीमध्ये आपण दर महिन्याला आपण आपल्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांकडे ज्यावेळी जाता त्यावेळी जरूर आपण ब्लड प्रेशर चेक करून घेणं गरजेचं आहे. तर प्रत्येक व्हिजिटमध्ये आपलं ब्लड प्रेशर जर एकशे तीस बाय नव्वद ह्याच्या खाली असेल किंवा एकशे चाळीस बाय नव्वद ह्याच्या खाली असेल तर आपलं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे असे आपण समजू शकतो. समजा आपलं जर ब्लड प्रेशर एकशे चाळीस बाय नव्वद ह्याच्याहून वरती असेल तर आपण परत रिपीट ब्लड प्रेशर हे साधारणपणे तीन ते चार तासाच्या अंतरावर परत एकदा रिपीट बघून घेणं गरजेचं आहे. जर आपलं ब्लड प्रेशर नंतरही एकशे चाळीस बाय नव्वदच्या वर असेल तर आपल्याला ब्लड प्रेशरची गोळ्या घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपण क्लोज फॉलोअपमध्ये आपल्या डॉक्टरांबरोबर राहणं अत्यंत गरजेचं आहे.